अवघ्या 3 वर्षाच्या बालिकेवर 65 वर्षाच्या व्यक्तीने केला अतिप्रसंग. येवदा पोलीस स्टेशन हद्दीतील घटना, आरोपी अटकेत. वरुड कुलट या गावात अतिशय दुःखद घटना उघडकीस आली आहे. लहान मुलगी घरासमोर खेळत असताना मुलीला चॉकलेटचा आमिष दाखवून तिच्यावर 65 वर्षाच्या वृद्धाने अतिप्रसंग केल्याची घटना येवदा पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या वरुड कुलट येथे घडली आहे. मुलीच्या आई वडिलांच्या तक्रारीवरून आरोपी प्रकाश भगवान फुंडकर, वय 65 वर्ष, राहणार वरुड कुलट या नराधमाला पोलिसांनी अटक केली आहे. बाल लैंगिक अत्याचारानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. अंगणात खेळत असताना मुलगी बऱ्याच वेळ बाहेर दिसत नसल्याने आईने तिचा शोध घेतला. काही नागरिकांनी सांगितले की शेजारी राहत असलेला प्रकाश फुंडकर याच्यासोबत मुलगी गेल्याची माहिती समजली. आईने त्याच्या घरी जाऊन पाहिले असता त्या 3 वर्षाच्या चिमुकलीचे रक्तानं माखलेले कपडे दिसून आले. तसेच प्रकाश फुंडकर या व्यक्तीचा सुद्धा अंगाला रक्त लागले होते. यावरून मुलीच्या आईला लक्षात आले की आपल्या मुलीवर अतिप्रसंग झाल्याचं हे कृत्य दिसून आले. लगेच मुलीच्या आईवडिलांनी येवदा पोलीस स्टेशन गाठले व झालेली हकीकत सांगितली. लगेच पोलीस स्टेशनचे ठाणेदार विवेक देशमुख यांनी तपासाची गती फिरवली व अमरावती ग्रामीण गुन्हे शाखेचे पथक सुद्धा बोलवण्यात आले. गावात कोणत्याच प्रकारे अनुचित प्रकार घडू नये यासाठी सुद्धा दंगल पथक अमरावती इथून पाचारण करण्यात आले. पुढील तपास येवदा पोलीस स्टेशनचे ठाणेदार विवेक देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली यांचे सहाय्यक अनिल भटकर, पंकज नळकांडे डोंगरे हे करीत आहे. तर या नराधमाला फाशीची शिक्षा द्या अशी मागणी आता सर्व समाजाकडून होत आहे. Maharashtra Star News 1 chief bureau Premdas Tayde, Amravati, Anjangaon Surji.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.